हे जे माप आलेलं आहे ते बघायचं किती आहे. पाठीमागं 1.5 इंचावर एक खून करून घ्यायचे, इथून खाली 3 इंचावर मोजायचं आहे. तर हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा, बायसेप घेतलं तर बायसेपपेक्षा अर्धा इंच लूज ठेवायचं, माप खून करून घ्यायचे, तिथून खाली अर्धा इंच भागाची पण इथून अशी कटिंग करायची. तर आपल्याला बऱ्याच वेळा कमेंट अशी येते की ब्लाऊजवरून शोल्डर कशी मोजायची, तर 12 येते, 14 येते, तेव्हा किती घ्यायची. तर हा आता जुना ब्लाऊज आहे, असा व्यवस्थित हांतरून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला ही जी टीप आहे शोल्डरची, ही आणि ही टीप ती मोजायची आहे. तर ही 9.5 भरती आहे, यामध्ये शिलाई मार्जिन द्यायचं आहे अर्धा इंच इकडं आणि अर्धा इंच या साईडला. तर 10.5ची ही शोल्डर होणार आहे. तर या पद्धतीने असा टेप लावायचा आहे आणि 9.5 भरले बघा, बरोबर माप आहे. तर यामध्ये आपल्याला शिलाई मार्जिन 1 इंच ॲड करायचं आहे, म्हणजे इकडे अर्धा आणि इकडे अर्धा. तर 10.5 इंचाची शोल्डर, त्याच्या निम्मे किती होणार, तर 5.25 ही शोल्डर टाकायची आहे. अजून एक सोपं सांगते तुम्हाला, जर अशा पद्धतीने शोल्डर जर मापता येत नसेल तर अशी घडी घालून घ्यायची ब्लाऊजची व्यवस्थित, इथे एकदम व्यवस्थित एकावर एक ठेवून घ्यायचा ब्लाऊज हा असा. आणि इथे बघा आता आपल्या मशीनचा पाट जो असतो ही किनार, तिथे आपल्याला हा पाठीमागचा भाग असा सरळ लावायचा या पद्धतीने. तुमचं कटिंगचं टेबल असेल तर तिथे सुद्धा लावलं तरी चालू शकतंय. आणि त्यानंतर इथं शोल्डर अशी व्यवस्थित करून घ्यायची अशी इथं. तर हे जे माप आलेलं आहे ते बघायचं किती आहे या पद्धतीने. आणि इथं मग हा असा टेप लावायचा, गळ्यावर गळा व्यवस्थित ठेवायचा आणि इथून हा टेप असा लावायचा. तर हे बघा 5 इंच तयार आहे, पुढे अर्धा इंच म्हणजे 5.25 5.5 शोल्डर घ्यायचे आहे आपल्याला. तर मला वाटतं तुम्हाला एकदम छान पद्धतीने सोप्या पद्धतीने सांगितली शोल्डर कशी मोजायची. तर इथे आपण हे जरासं असं ताणून घ्यायचा ब्लाऊज असा आणि हे मोजायचं. दोन पद्धती तुम्हाला सांगितलेल्या आहेत मी अशा. हे बघा या पद्धतीने इथे असं हे लावून घ्यायचं आहे शोल्डरला, म्हणजे ही टीप आणि ही टीप. तर चला आता पुढे आपण बघणार आहोत एल्बो साईज बाहीची कटिंग कशी करायची ते मी तुम्हाला आज.
हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि कमेंटसुद्धा करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ समजला की नाही आणि आवडला की नाही. तर कटिंगला सुरुवातीला आपण बाहीची कटिंग करून घ्यायचे. तर इथे सरळ रेष ओढून घ्यायचे अगोदर बॉटमला, कारण कापड तिरकं असतं त्यामुळे एक सरळ रेघ ओढून घ्यायची या पद्धतीने. आता इथे अपर चेस्टचा चौथा भाग टाकणार आहे. तर या ब्लाऊजचा अपर चेस्ट आहे 35 इंच, तर 35चा चौथा भाग येतो 8.75 इंच. तर ही घडी अगदी परफेक्ट बसलेली आहे. त्याच्यातून पाठीमागं 1.5 इंचावर एक खून करून घ्यायचे आणि इथे ठेवायचं आपल्याला दंडघेर, तर दंडघेर 5.5 आणि शिलाई मार्जिन 1.5 इंच. इथे बघूयात अजून ब्लाऊजवर पण बघूया दंडघेर किती आहे, 5.5च आहे. त्यानंतर आपल्याला बायसेप बघायचा आहे. ब्लाऊजवर बायसेप असा बघायचा, साधारण इथून खाली 3 इंचावर मोजायचं आहे कितीवर आहे ते. तर हा बायसेप आहे 6.5, तर आपण 7 वर घेऊयात, अर्धा इंच लूज. तर इथे येणार आहे इथे. तर हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा, बायसेप घेतलं तर बायसेपपेक्षा अर्धा इंच लूज ठेवायचं माप. बायसेप आता 6.5 भरला होता तर 7 इंचावर खून केले आणि तिथून पुढे आपल्याला 1.5 इंच शिलाई मार्जिन द्यायचं आहे. किंवा मग सोपी पद्धत सांगायची म्हटलं तर छातीचा अप्पर चेस्टचा चौथा भाग घ्यायचा आणि त्याच्यातून अर्धा इंच मायनस करायचे, एवढी घडी घ्यायची, अर्धा इंच मायनस करून घडी घ्यायची आणि तिथून पाठीमागे 1.5 इंचावर बायसेपचं माप टाकायचं. आता इथे आपल्याला उंची टाकायची आहे, तर ही उंची आहे ब्लाऊजची बाहीची 8.75 इंच, तर आपण साधारण 9.75 इंच उंची ठेवायची. तर आता हा ब्लाऊज आहे तो बिना अस्तरचा आहे, त्यामुळे आपल्याला 2 इंच याच्यामध्ये ॲड करायचे. तर 11.75 मी खून करून घेणार आहे उंचीसाठी. तिथून खाली आपल्याला 3.5 वर एक खून करायचे. तसंच इथं सुद्धा 11.75 एक खून करून घ्यायचे आणि 3.5 वर एक करून घ्यायचे. इथे आपल्याला या रेघा जोडून घ्यायचे आहेत.
अशा पद्धतीने. तर या रेघेवर आपण आता हा बायसेप टाकूयात. किती घेतला होता तर 7 इंच. मग आपण 7 इंचावर इथं खून करून घ्यायचे आणि तिथून पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन. इथे या रेघा ओढून घेऊया अशा. तर इथे खाली 1.5 इंचावर सरळ ठेवायचं आहे असा टेप जरा, आणि आपल्याला ही रेघ असे आणायचे इथंपर्यंत, त्यानंतर अशी, आणि इथून खाली असं तिरकस रेघ द्यायची अशी. म्हणजे काय होतं, इथून आपण ही जी पट्टी करणार आहोत ती अपुरी पडत नाही. त्यानंतर आपल्याला साधारण 3.5 वर खून करून घ्यायचे, तिथून खाली अर्धा इंच खाली यायचं आहे आणि अशी तिरकस रेघ ओढायची. तर त्यानंतर आपल्याला आता इथून हे असं तिरकस इथं खाली रेघ ओढायचे बायसेपला अशी. आणि आता इथं कोपरा न कट करता असा राऊंडमध्ये कट करायचा. अशी ही आपली बाही असणार आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला हे पुढच्या भागाची पण इथून अशी कटिंग करायची. तर ही कटिंग करून घेऊयात. खूप सोपी पद्धत सांगितले, एल्बो साईज बाही आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करायला विसरू नका. नवीन बघत असाल चॅनलवर आपल्या तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनची घंटी दाबा. आणि हे मी कटिंग करून घेते तोपर्यंत तुम्ही सबस्क्राईब करून बेल आयकॉनची घंटी दाबा आणि एक लाईक करून कमेंट करून घ्या तोपर्यंत. तर या पद्धतीने आता ही कटिंग bahi Cutting झालेली आहे आपली.
काय करतोय बाळा?
तर इथून हे कट करायचं आहे असं आणि इथे एक कट मारायचा आणि इथे एक मारायचा कट आणि या मध्यावर एक कट मारायचा. त्यानंतर हे दोन पदर असे बरोबर करून बाही उघडून घ्यायची आणि हा पुढच्या भागाचा मुंडा कट करून घ्यायचा.
तिथे बा.
अशा पद्धतीने ही बाहीची कटिंग झालेली आहे.
अगं तिथे राहते एकच.
हळूहळू
इकडे पुढं आलो या म्हातारे बशी तिच्यापाशी एकच
अशा पद्धतीने ही बाहीची कटिंग झाली आहे बघा. मी इथं फोल्ड करून फिटिंगची पण दाखवते फोल्ड.
एकच आहे.
तर अशी ही बाही आपली दिसणार आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.